तर आज आंबा शाहुवाडी दोन मार्गी मैदान आहे आणि कोणकोणते बैल आले ते तुम्हाला या व्हिडिओवरतून दाखवतो. आज दोन मैदान आहेत. आपण इकडं आंब्या मैदान कव्हर करायला आलो आहे. तर कुठले कुठले बैल आले ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. व्हिडिओ पूर्ण बघा. बैजे आहे आणि मोत यो शंभू आहे. सलग दोन मैदान एक नंबर बैजा. कोकणातून जोडी आली. हम्म.
महत्वाचे त्यांना पैसे भेटणार आहेत. मिनिटाची होती. कळलं की?
गाडी त्यांचा जास्त लावला झाली. बब्या आणि तुफानचा गाव तुफान.
एक नंबर.
आणि देव ना जवळ नाही का?
घे घे जा. जा ना पुढं.
हम्म. इकडे वाढवलं ना.
ते बारशा काय?
बारशा.